रसिक, आज 5 फेब्रुवारी, तुझा वाढदिवस. माझ्या प्रत्येक श्वासागणिस तुला अखंड अविरत क्षण क्षण प्रतिक्षण औक्षण. पण कधी काळी कळत न कळत तुझ्यावर झालेला अन्याय मी स्वतःचे मनोगत म्हणून लिहिला होता जेव्हा तू लहान होतास. हे स्वलिखित तुझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुला सादर करते. कदाचित हे मनोगत, हे पत्र एका आईचे, माझे म्हणजे प्रत्येक आईचेही असू शकते, कारण आई ही आई असते. तुला रागवले, चांगले 2-4 धपाटे दिले. रडून रडून तू झोपलास. शांत झोपलेल्या तुझ्या निरागस चेहऱ्याकडे पाहिले आणि काय सांगू बाळा, मला राहावे ना. तुझ्या गालावरचे सुकलेले अश्रू पाहिले आणि माझे डोळे भरून आले. शहाण्यासारखे वागण्याची अपेक्षा तुझ्याकडून करताना तुझे बालवय माझ्या ध्यानातच आले नाही रे. माझाही वेडेपणाच. आई म्हणून काय करू, पालक म्हणून, आई म्हणून मीही शिकतेच आहे रे तुझ्यासारखी. आणि तुला तुझ्या चुकांबद्दल रागवताना लक्षातच आले नाही की तुझेही शिक्षणच चालू आहे माझ्यासारखे. माझ्या प्रत्येक चुका पोटात घेऊन तू येतोस माझ्यापाशी, लढीवाळपणे गळ्यात हात टाकतोस, गाल धरतोस, माझी गुब्बुली म्हणतोस. तुझे डोळे तर असे निर्व्याज्य असतात, मागच्या कुठल्या प्रसंगाचा मागमूसही दिसत नाही कुठे. पण मला मात्र हे कळतच नाही की ही निरागसता मला माझे मन मोठे करायला सांगत आहे. तुझा कधीकधी रुसवा काढायलाही वेळ मिळत नाही कामाच्या गडबडीत. जेव्हा लक्षात येते तेव्हा तू खेळायला गेलेला असतोस नेहमीसारखा. साऱ्या घटना प्रसंग सहजतेने घेण्याचा फार मोठा गुण आहे रे तुझ्याकडून घेण्यासारखा. पुन्हा मम्मी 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 करत येतोस. तेच निर्व्याज्य लाघवी डोळे आणि निरागस हसू. ड्युटीवरून घरी पोहोचेपर्यंत उशीर होतो, पण मन केव्हाच पोचलेले असते रे तुझ्यापाशी. स्वतःला पोचता येत नाही ना. घरी येताच दिसतोस तू. डोळ्यात प्राण आणून वाट पाहणे म्हणजे काय ते मला उमजून जाते. रस्त्यावरच्या प्रत्येक वाहनाकडे पाहत तू कधी गॅलरीत कधी गेटबाहेर उभा असतोस. समोरच्या पायरीवर दोन्ही हात गोबऱ्या गोबऱ्या गालावर ठेवूनही बसलेला असतोस कधी कधी. आणि मला पाहताच तुझे डोळे आनंदाने लकाकतात. मोठ्या लगबगीने तू येतोस, मला चिकटतोस, तिथेच मला माझा स्वर्ग भेटतो. बरेचदा असेही होते, राग कुणाचा निघतो तुझ्यावर, जसे वड्याचे तेल वांग्यावर.
चुकतेच रे मी बऱ्याचदा. तुला सर्वांनी चांगलेच म्हणावे म्हणून व संस्कारही तुझ्यावर चांगलेच व्हावेत म्हणून धडपडणारी मी तुझी मर्जी राखायचा प्रयत्नच करत नाही रे मी. पण मुद्दामहून नाही रे करत मी. मनातलं सांगू का तुला? मला तूच तू हक्काचा वाटतोस. काहीसे गृहीतच धरले मी तुला, कारण तुझे माझे नातेच आहे मुळी घट्टमुट्ट. तू माझा राग मनात धरणार नाहीस ही खूणगाठ मी मनाशी बांधलेली आहे. म्हणूनच तुला गृहीत धरताना मला सुरक्षित वाटते. हा माझा मायेचा मुलगा, मोठाही हाच आणि छोटाही हाच. खऱ्या अर्थाने तूच मोठा आहेस, अगदी माझ्यापेक्षाही. आज दूर दूर गेलास, सर्व माया मोह दूर सारून शिक्षणासाठी सगळीकडे पाठ फिरवलीस. तुझ्या वयाची मी असते तर मलाही नसते शक्य झाले. म्हणूनच तू मोठा. कधी वाटायचे माझ्याशिवाय तू राहू नाही शकणार, पण क्षणोक्षणी जाणवते की तुझ्याशिवाय मीच नाही राहू शकत. तुझ्याशिवाय मी राहावं ही सवयही तूच मला लावतोस, म्हणूनच तू मोठा. मिलिटरी स्कूल निवडून मन मारून येणाऱ्या प्रत्येक प्रसंगांना सहजतेनं सामोरं जाऊन सर्वात मिळून मिसळून राहून पहिल्याच वर्षी राज्यस्तरीय पातळीवरती खेळून बक्षीस मिळवणारा, म्हणूनच तू मोठा. तुझ्यापुढे मीच दिवसेंदिवस छोटी पडत चालली आहे, कारण आता एकटेपण नकोसे वाटते. केव्हाही कुठेही तुझा निरागस गोंडस हसरा चेहरा डोळ्यासमोर आला की असेच डोळे भरभरून येतात आणि कधी डोळ्यासमोरची अक्षरे पाण्यात वाहत जातात कळतही नाही. चांगल्यासाठीच काही प्रसंगी रागवलेले आठवते आणि मीच बोलत राहते, I am very sorry, very very sorry Rasik, but I love you. Rasika बाळा, तुझ्याचसाठी कळीचे मी फूल झाले. भ्रमराचा स्पर्श व्हावा अन मातृत्व मी हेल्याले. सौभाग्य स्वप्नापरी जे लेऊन लुप्त झाले. कप्पा एक रिता जो बेसूर बार वाहे, कप्पा एक रिता जो बेसूर भार वाहे. जड जवाहिरांचे सोसही नुरले, जड जवाहिराचे सोसही नुरले, सोबतीच मात्र माझ्या मी चोरले. रसिकप्रिया झाले जरी स्वप्न एक वेडे, रसिकप्रिया झाले जरी स्वप्न एक वेडे, नकळत त्यात झुरले, अधुरेच जरी ते स्वप्न आयुष्यास पुरले, अधुरेच जरी ते स्वप्न आयुष्यास पुरले. तुला वाढदिवसाच्या आभाळ भरून शुभेच्छा. क्षण क्षण औक्षण. I love you Bachchu, I love you Raja.